मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. मी आत्ताच निर्दयी अजित पवारांची एक बातमी वाचली, स्टेटमेंट माझ्या कानावर पडलं. ते असं म्हणतात, 0% व्याजदराने पैसे दिल्यानंतर तुम्ही कर्ज फेडत नाही, कर्ज फेडा तुम्ही, सारखं माफ करा, असं सारखं फुकट सारखं फुकट हे कशाला मागता? साहेबांनी एकदा कर्जमाफी दिली, आता आम्हाला निवडून यायचं म्हणून आम्ही फक्त फेकत राहतो किंवा आम्ही खोटं बोलतो, पण सतत कर्जमाफी तुम्हाला कशासाठी द्यायची, कशासाठी आम्ही कर्ज माफ करायचं? याचा अर्थ त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही. म्हणजे हे कशी लोक आहेत? गावखेड्यामध्ये प्रचाराला गेले किंवा एखाद्या मेळाव्याला गेले किंवा एखाद्या मतं मागायला गेली तर त्या शेतकऱ्याच्या पायावर डोकं ठेवण्याची ज्यांची तयारी असते, मग ते अजित पवार असू द्या, देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, कोणीही शेतकऱ्यांना दुखू शकत नाही. तुम्ही आम्ही शेतकऱ्यांची पोर आहे. ह्या राज्यकर्त्यांना अशी भाषा शोभते? शेतकऱ्यांना का फुकटात कर्ज द्यायचं? शेतकऱ्यांनी कर्ज फेडावं. अरे शेतकरी उद्ध्वस्त झालाय, तुम्ही त्याची काहीच काळजी करणार नाही. आणि इतक्या उर्मट पद्धतीनं, म्हणजे अजित पवारांसारखा नेता मातब्बर जर अशी भाषा असेल त्यांची, तर ही किती दुर्दैवी, वेदनादायी आहे. आणि एक सर्वसामान्य नागरिक म्हणून खरं अशी भाषा तुम्हाला आम्हाला शोभते का? ऐकून घ्यायला सुद्धा पटत नाही. म्हणजे अजित पवार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर उपकार करतात अशी ही भाषा आहे. मला आठवतंय, सोलापूर जिल्ह्यातल्या शिर्डी किंवा कुठंतरी या देशाचे प्रधानमंत्री अजितदादा, त्यावेळेस त्यांच्यावर आरोप होता आणि या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर सभेमध्ये याच अजितदादांवर 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार यांनी केलाय आणि त्याची पोलखोल केली होती. म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी थेट आरोप कुणावर केला होता? अजित पवारांवर. पैसा ह्यांच्या घरातला होता का? नाही, ह्यांनी सरकारी योजनांवर दरोडा टाकलेला होता, लक्षात ठेवा.
आता सरकारी योजनांवर किंवा शासनाच्या पैशावर दरोडा टाकून जो काही घोटाळा झाला तो 70,000 कोटीचा होता. सांगितलं कुणी? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी. आता त्याच प्रधानमंत्र्यांनी नंतर सेटलमेंट त्याच अजित पवारांसोबत केली आणि भाजप सोबत घेतलं, पक्ष फोडला त्याच्यासाठी, सगळ्यांना माहिती आहे. आता हे चारित्र्य संपन्न अजित पवार शेतकऱ्यांना सतत कर्जमाफी कर्जमाफी मागता. मी तर म्हणतो अजून त्यांना घाण शब्द बोलायचे असतील, फक्त ते घटनात्मक पदावर असल्यामुळे बोलू शकले नसतील. सतत फुकट फुकट पाहिजे अशी अवहेलना शेतकऱ्यांची करतात. मला सांगा, 70,000 कोटी ज्या अजित पवारांनी पचवले त्या अजित पवारांना स्वतःच्या खिशातून कर्जमाफी करून पैसे शेतकऱ्यांचे हे करायचेत का, फेडायचेत का? अहो, तुम्ही पदावर आहे म्हणून तुम्हाला विचारतात. तुम्ही सत्तेच्या लांब होते, जगू शकत होते का? पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर जसा तडफडतो तशी अजित पवारांची अवस्था होती. त्यावेळेस अजित पवारांना कोणी म्हणत होतं का तुम्ही विरोधी पक्षात आहात मग कर्जमाफी करा? सत्तेत असणाऱ्याच माणसांना कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, हे सत्ताधाऱ्यांना म्हणलं जातं. आणि जर अशा पद्धतीनं अजित पवार जर बोलत असतील तर हे किती दुर्दैव आहे. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळावर ओला दुष्काळ पडलाय, शेतातलं सगळं पीक उद्ध्वस्त झालंय. कुणी मका पेरली असेल, आडवी पडली, चिखलात गेली, ते आलेलं पीक पाण्यात आडवं पडलं, त्याला कोंब फुटले. तीच सोयाबीनची परिस्थिती, तीच कापसाची परिस्थिती. तुम्ही मराठवाड्यात 2-4 जिल्ह्यात जर बघितलं तर पिकासहित शेती आणि माती खालचा मुरुम पण वाहून गेलाय, खडक राहिलाय थेट. तर हे अजित पवारांना सांगणार कोण? मग तो शेतकरी डोळ्यात पाणी आणून जर मागणी करत असेल आम्हाला मदत पाहिजे, तुम्ही म्हणता फुकट पाहिजे तुम्हाला. काय बोलायचं? आणि हे जर राज्यकर्ते बोलत असतील, शेतकऱ्यांनो तुम्ही ह्या अशा लोकांवर विश्वास ठेवता, ह्यांच्या सभेला गर्दी करता, ह्यांच्या मागं गर्दी करता, ह्यांच्या पुढं पुढं करता. कारण सगळ्या पक्षात सत्ताधारी तर सगळ्या पक्षाचे अंधभक्त आहेत सध्या. दादाचे पण अंधभक्त कार्यकर्ते चेले चपाटे त्यांच्या स्टेटमेंटवर चकार शब्द काढणार नाहीत का? शेतकऱ्याची बदनामी करू, अवहेलना करू किंवा शेतकऱ्याला उद्ध्वस्त करू, ते बोलणार नाहीत. ते कधी बोलतील? मंत्रीपद नाही मिळालं. ते कधी बोलतील? संधी नाही दिली, पद नाही दिलं त्यावेळी.
ज्या व्यक्तीनं शेतकऱ्यांवर इतकं वाईट वक्तव्य केलं त्या व्यक्तीनं स्वतःच्या कुटुंबाचा जो व्यक्ती झाला नाही तो शेतकऱ्यांचा काय होणार, हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो मला या मुद्द्यावर बोलावं लागलं. वेदना झाल्या हो. आपला बाप शेतकरी जर तिथं शेतात दिवस रात्र काम करून जर त्यांच्या हाताला पीक लागलं नसेल. बघा आता मी काल परवा शेतामध्ये जाऊन आलो, शेताची अवस्था बघितली, बऱ्याच मित्रांच्या मी काही कमेंट्स पाहिल्या, त्यांचे फोटो पाहिले. शेतामध्ये जे काय हाताला आलं थोडंफार ते काढून त्याचे आता मळायचंय, म्हणजे खळं करायचंय, आणि धोधो पाऊस पडला, ते सगळं काढलेलं पीक शेतातच आहे. मळणी यंत्र आलं, ते शेतात घुसू शकत नाही. एक नाही दोन नाही तीन तीन चार चार दिवस पाऊस पडला, काही जणांचं काढलेलं धान्य तसंच पाण्यात भिजून गेलं, काही जणांना ते झाकून ठेवलं आणि पाऊस इतका पडला 2-4 दिवसात ते जे धान्य काढलं होतं ते परत जमिनीला चिटकलं, तिथं पण कोंब आले, काळं पडलं, सोयाबीन काळं पडलं. म्हणजे इतकं संकट आहे हो त्या शेतकऱ्यावर, आणि तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करता, म्हणजे लाजा वाटत नाही ह्या राज्यकर्त्यांना कुठल्याही. म्हणजे ही जर महाराष्ट्राची परिस्थिती असेल, याच्यावर कुणीही महाराष्ट्रातला बोलणार नाही. आणि सगळे खोटारडे ह्यांचे निवडणुकीचे जर तुम्ही अजेंडे बघितले, काय आश्वासनं देतात शेतकऱ्यांना, जनतेला. आम्ही शेतकऱ्यांचं असं करू, वीज मोफत देऊ या युनिटपर्यंत, आम्ही नोकऱ्या लावू, एवढ्या नोकर भरती करू, हे असं करू, ते असं करू, काही करत नाहीत. बोलाचाच भातन बोलाची कडी, हे सगळे खोटारडे आहेत असं म्हणावं लागेल. अजितदादांनी खरं तर शेतकऱ्यांची महाराष्ट्रातल्या जर माफी नाही मागितली, पवारांनाच काय सरकारला सुद्धा ही जनता माफ करणार नाही. हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय, आंदोलन करतोय, आणि तुम्ही जर त्याची चेष्टा लावली असेल, शेतकऱ्याची टिंगलटवाळी करणार असाल, हेटाई करणार असाल, बाबा हो, हे महाराष्ट्र आहे, तुम्ही सत्तेसाठी बंडखोरी, गद्दारी सगळे करणार, मग शेतकरी कर्जमाफी करायला तुमच्या हाताला काय लकवा सुटला का? तुम्ही असं चुकीचं स्टेटमेंट करून जर लोकांची दिशाभूल करणार असाल तर हा महाराष्ट्र कधीही तुम्हाला माफ करणार नाही. तुमच्या सुद्धा नावावर हजारो एकर जमीन आहे, म्हणजे तुम्ही सातबारी तरी शेतकरी आहात. उद्या तुमच्यावर ही परिस्थिती आली आणि तुमच्याकडे सत्ता नसेल, एक छदाम तुमच्या जवळ जर राहिला नाही, तुमची काय अवस्था असेल हे राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं, एवढंच. बाकी जनता ठरवेल तुम्हाला काय जागा दाखवायची. शेतकऱ्याचा पोरगा म्हणून माझी भूमिका याच पद्धतीची असेल. धन्यवाद. जय शिवराय.